नमस्कार सगळ्यांना. तर लाकडीत आलोय आमच्या, म्हणजे आमच्या शिंदेवाडी शेजारी लाकडी गाव आहे, तिथं आलोय. होलसेल दुकान आहे किराणा मालाचं. तर मी आणि बाई, मला वाटतं 2 वर्ष झाले इथून बाजार नेतोय आपण, आहे का नाही?
काय म्हणती? हा, इकडं होलसेल.
तर इथूनच बाजार नेतो. डाळी वगैरे काय असेल ते सगळं इकडं मिळतं. तर आलोय तर म्हणलं एक व्हिडिओ काढावा. बरेच दिवस झाले सारखं येतो पण व्हिडिओ काढत नाही.
हे काय आहे बरं?
फुलगं आहे, फुलगं.
मसूर येडे.
अख्खा मसूर.
हाय का आपलं एक काय
तर दुकान दाखवते तुम्हाला. आपल्या हाताने काय पाहिजे ते आपण घ्यायचं. इकडं पण आहे महालक्ष्मी मिनी मार्केट म्हणून दुकान आहे. सगळं मिळतं आणि होलसेलमध्ये मिळतं, त्याच्यामुळे इथंच येतो आम्ही. आणि क्वालिटी पण छान असते प्रत्येक ह्याची. प्रत्येक ह्याचे तांदूळ वगैरे पण मिळतात छानपैकी असे मसाला वगैरे. आणि मी मसाला कुठला नेते तुम्हाला दाखवते. आमच्या आईचा मसाला संपला होता म्हणून मी ह्यांच्याकडून, कुठं गेलं ते पाकिट, हो का, हा मसाला नेते मी. एक पॅक नेला होता. छान होती भाजी ह्याची. आधी त्यांनी मला थोडं टेस्टसाठी दिला होता.
अगं ते होय ग, मिसळ करायला हेच लागतं ना ग.
हा, मिसळ करायची का? हा, मिसळसाठी हाच फरसाण लागतो. तर हा मसाला मी नेलाय. छान भाजी होती. 1.5 महिना झाला हाच वापरते. अजून एक महिनाचा तरी जाईल. आणि आता आईने केलाय नवीन मसाला. हा जायचंय गोजूबावीला आणायला, तिचा संपला होता म्हणून हा नेला होता. आले तर बाजार घ्यायला, घ्यायचा आहे बाजार, अजून चालू करायचंय बाजार घ्यायला. बाई घेते तर तिचं बिल होईल, मग मी घेते, मग माझं बिल करता येईल.
अर्धा किलोचा पुडा नाही वाटतं.
कशाचा? हुलगा का? कडधान्य पण सगळे आहेत. हुलग, मटकी, गावरान हुलग, नंतर आपलं हे काय म्हणतात ह्याला, मूग, हे हिरवं मूग, आपलं छोले, छोलेचा हरभरा वगैरे, गावरान मटकी असते. हो का इकडे. चला तर आता मला काय काय घ्यायचंय. माझे संपले शेंगदाणे, अनुष्काचं बिस्किट, नंतर खोबरं,
कशाला थोडं सुरी
खोबरं आणि चहा पावडर, एवढं मला घ्यायचंय. बाकीचं मी त्या दिवशीच नेलं होतं. तेलाचा डबा आहे अजून, आणि साखर नेली आहे मी एकदाच 5 किलो. चहा पावडर ते नेलं नव्हतं. बाकीचं साबण वगैरे तर काय आम्ही घरी ते ह्याचंच वापरतो.
तर काल बाजाराला गेलेला व्हिडिओ अर्धा आपला तसाच राहिला, निम्मा काढला होता. आणि घरी आल्यानंतर बाजारही भरून ठेवताना काढायचा होता मला, पण काढलाच नाही. तर काय नाही, भरला आहे म्हणजे टिपतच भरून ठेवलं आहे. साखर वगैरे सगळं होतं आपल्याकडं आणि बाकीचं जे काय आहे ते सगळं इकडं भरून ठेवलं आहे. बेसन आणलं आहे मी 1 किलो, मला शेव करायची आहे, मला चिवडा पण करायचा आहे, त्याच्यासाठी मी एक्स्ट्राचं सामान आणलं, खोबरं वगैरे. छान लागतो चिवडा बनवल्यानंतर मस्त. आणि बरेच जण म्हणतात कॅल्शियमसाठी हे हे खाल्लं पाहिजे, काय म्हणतात हे चणे चणे खाल्ले पाहिजेत फुटाणे, तर त्याच्यासाठी हे पाकिट आणले. पण पोरी खाई नाहीतच, त्यांना मिठाचे शेंगदाणे आवडतात, शेंगदाणे आणल्यावर खातात, पण हे खाई नाहीतच. काय म्हणतात ते, जाता येता जाता येता खाल्लं पाहिजे त्यांनी, पण खाई नाही ते. हरभरे चणे चणे कॅल्शियम का कशासाठी तरी चांगलं असतं, तर मी आणलं होतं. काय नाही, पोरी गेल्यात शाळेत, काय करमत नाही. आणि बाई दारी धरत होती, तिचे झालं दारी धरून आणि ती झोपली आता. तर जाऊ द्या म्हणलं, झोपू द्या, नको जायला तिकडं. मला काही झोप येत नाही, मी आपली बसते, फोन बघते किंवा मग जाते तिकडं लोंढे मावशींच्या घरी. आता 2-2:30 वाजत आलेले आहेत, 2 वाजलेले आहेत, पोरच येतील मला वाटतं. असू द्या, काम माझं आज मला बऱ्याच वेळ गेलं, कारण जेवण केल्यानंतर कामच करू वाटलं नाही, मग बसले जरा वेळ, बसल्यानंतर मग परत मी काम आवरलं, कारण आत्यांना रानात जायचं होतं, त्याच्यामुळे आत्यांनी लय लवकर आवाज दिला जेवायला, 11:30 वाजता मग गेली जेवायला. तर असं त्या कालचा काढला होता तिथे दुकानात व्हिडिओ, ते म्हणले होते काढत जा कधी आला तर, मग काढला होता, पण निम्माच काढला. नंतर बाजार वगैरे घेतला, बिल केलं, उशीर झाला होता, 6 वाजून गेल्या होत्या. बायला घरी येऊन गुरांचं हे आवरायचं होतं, मग काढलाच नाही. आणि घरी आल्यावर कामाला लागली ती लागली, लक्षातच नाही. आता व्हिडिओचं मग ते लक्षात आलं, तर म्हणलं मग टाकावं तो पण व्हिडिओ जोडून आणि आत्ताचा पण व्हिडिओ जोडून. असू द्या, शुभ दुपार सगळ्यांना, बाय.